नमस्कार, इंडिया स्टार न्यूज नाईनमध्ये मी मिलिंद सोनवणे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे. आज या ठिकाणी लातूर येथील पोलीस डिपार्टमेंटमधील कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी सहपोलीस निरीक्षक श्री गुंडिले दादा यांची आज सेवापूर्ती कार्यक्रम या ठिकाणी लातूर शहरातील प्रसिद्ध असे व्यापारी वर्गांनी हा कार्यक्रम ठेवलेला आहे. तरी आपण गुंडिले दादांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात की त्यांनी आजपर्यंत कशा प्रकारे ड्युटी केली, कशा पद्धतीने कधी जॉईनिंग झाली, किती दिवस सेवा केली. सर, आपली किती वर्ष सेवा झाली? आपलं नाव सांगा सर्वप्रथम sir.
पस्ती Taterao Narayan Gundile, P S I म्हणून माझं प्रमोशन झालं. पण ट्रॅफिकला आम्ही बरेच दिवस होतो, काम केलो चांगल्या प्रकारे. माननीय पोलीस अधीक्षक साहेब चांगले होते, ॲडिशनल साहेब चांगले होते. ह्या सिटीला मी बरेच काम चांगल्या प्रकारे केले असल्यामुळं माझी सगळं गुळ मार्केटच्या व्यापारी बंधूंनी मला चांगला सहकार्य केला आणि मी चांगली प्रकारे प्र त्या प्रत्येक पोलीस स्टेशनला गेलो, मी हेच पद्धतीने मी काम केलो, चांगल्या पद्धतीनं मी नाव लोक केलो. मी कुठेही असं कुठलं मी असं कुचूरपणा केलेलं नाही. ते आज माझं आज रिटायरमेंट आहे, तीस तारखेला सेवानिवृत्त होत आहे. आणि पस्तीस वर्ष सेवा झाली, चांगल्या प्रकारे मी रिटायर हो झालो आहे आणि कुठले मला गालबोट न लागता चांगल्या पद्धतीनं मी रिटायर होत आहे.
नक्कीच या ठिकाणी गुंडिले दादा यांनी चांगल्या प्रकारे लातूर जिल्ह्यातील विविध ठिकाणच्या पोलीस स्टेशनला अ, नोकरी त्यांची कार्य बजावलं आहे. तरी बऱ्याच ठिकाणी त्यांनी बरेच दिवस अ, लातूर शहरातील वाहतूक डिपार्टमेंटलासुद्धा खूप छान कामगिरी केलेली आहे. तरी दादांचं, गुंडिले साहेबांचं या ठिकाणी पुढील वाटचालीस आम्ही त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.